तुमचे मन आजारी पडले आहे हे कसे ओळखायचे? शरीर आजारी पडल्यावर आपण डोके दुखणे, ताप येणे, थकवा किंवा अपचन अशा लक्षणांद्वारे सहजपणे त्रास ओळखतो. मात्र मनाच्या आजाराला बाह्य लक्षणं फारशी नसतात. म्हणूनच मानसिक आजार किंवा मन आजारी असण्याची जाणीव फार उशिरा होते. या लेखात आपण मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत की तुमचे मन आजारी पडले आहे हे ओळखायचे कसे. नंबर 1, मन आजारी असण्याचा अर्थ काय? मानसिक आजार म्हणजे फक्त वेडसरपणा नव्हे, हे एक सुसंगत मानसिक आरोग्य बिघडल्याचं लक्षण असतं. मन आजारी होणं म्हणजे भावनिक, मानसिक, सामाजिक आणि बौद्धिक क्रियांमध्ये अडथळा येणं. हे नैराश्य, चिंता, आक्रमकता, उदासीनता, व्यसनाधीनता, झोपेचा त्रास अशा विविध प्रकारांमध्ये दिसू शकते. नंबर 2, मन आजारी असण्याची कारणं. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की खालील प्रमुख घटक मानसिक अस्वस्थतेला कारणीभूत ठरतात. जैविक घटक, मेंदूतील न्यूरोकेमिकल्समधील असंतुलन. अनुवंशिकता, कुटुंबात मानसिक आजारी असल्यास जोखीम वाढते. पर्यावरणीय घटक, सततचा तणाव, गरिबी, नात्यांतील हिंसा. आघात किंवा ट्रॉमा, बालपणीचा शारीरिक किंवा मानसिक छळ. जीवनातील मोठे बदल, घटस्फोट, प्रिय व्यक्तीचा मृत्यू, बेरोजगारी. नंबर 3, मन आजारी असण्याची सुरुवातीची लक्षणं. मानसिक आरोग्य बिघडत असताना मन काही लक्षणं देत असतं. खाली अशा 10 लक्षणांची यादी आहे जी वेळेत ओळखल्यास उपचार शक्य होतो. सततची चिंता आणि अस्वस्थता. कोणतीही गोष्ट झाली नसतानाही मनात सतत वाईट कल्पना येणं, काहीतरी चुकीचं होईल ही भावना कायम असणं, याला जनरल अँझायटी डिसऑर्डर म्हणतात. आनंदी वाटू न शकणं, ॲनहेडोनिया. पूर्वी आवडणाऱ्या गोष्टीत आता रस वाटत नाही. मैत्री, छंद, प्रवास यात उत्साह न वाटणं हे नैराश्याचं लक्षण असू शकतं. झोपेचे बदल. झोप न येणं, सतत झोप लागणं, मध्यरात्री जाग येणं किंवा झोपूनही ताजेपणा न जाणवणं. अन्नपचन व भूक बदल. भूक संपणं किंवा उलट खूपच जास्त खाणं. वजन झपाट्याने कमी किंवा वाढत असेल तर हे भावनिक समस्येचं द्योतक असू शकतं. चिडचिड व असहिष्णुता. लहान सहान गोष्टींवरून राग येणं, इतरांना दोष देणं, स्वतःवर नियंत्रण न राहणं हे मानसिक ताणाचं लक्षण असू शकतं. आत्मविश्वास घटणं. मी काहीच करू शकत नाही, मी अपयशी आहे, कोणालाही माझी गरज नाही, या विचारांची पुनरावृत्ती होणं. सामाजिक कटाव. मित्र, कुटुंबांपासून दूर जाणं, एकांतात राहण्याची इच्छा, संवाद टाळणं. शारीरिक लक्षणं. डोकेदुखी, अंगदुखी, पोटदुखी यांसारख्या समस्या जर वैद्यकीय कारणाशिवाय सतत होत असतील तर त्यामागे मानसिक कारण असू शकतं. कामातील एकाग्रता हरवणं. आपल्या कामात लक्ष न लागणं, चुका वाढणं किंवा सतत विसरभोळेपणा होणं. आत्महत्येचे विचार. जीवन व्यर्थ वाटणं, जगण्यात अर्थ न जाणवणं, स्वतःचा शेवट करण्याची भावना ही अतिशय गंभीर अवस्था आहे. अशावेळी तत्काळ मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्यावी.
नंबर 4. मानसशास्त्रीय निदान कसे केले जाते? मनोविकार तज्ज्ञ सायकॅट्रिस्ट आणि मानसशास्त्रतज्ज्ञ सायकॉलॉजिस्ट रुग्णाचा इतिहास, जीवनशैली, विचारपद्धती, वर्तन आणि भावना समजून घेऊन पुढील निदान करतात. यामध्ये खालील प्रक्रिया असते. क्लिनिकल इंटरव्ह्यू, मानसशास्त्रीय प्रश्नमंजुषा, सायकोलॉजिकल क्वेश्चनेअर्स, DSM-5 किंवा ICDच्या निकषानुसार निदान जरुरी असल्यास मेंदूच्या कार्याचं मूल्यमापन. नंबर 5. कोणत्या मानसिक आजारात कोणती लक्षणं दिसतात? नैराश्य, डिप्रेशन, मन उदास राहणं, अपराधीपणाची भावना, ऊर्जा कमी होणं, आत्महत्येचे विचार. चिंताविकार, अँझायटी डिसऑर्डर्स, धडधड वाढणं, घाम येणं, तणावाची तीव्र भावना, घाबरणं आणि असुरक्षित वाटणं. बायपोलर डिसऑर्डर, कधी अतिशय उत्साह, मॅनिया, कधी तीव्र नैराश्य, विचित्र आणि वेगाने बदलणारे मूड्स. सायकोसिस, वास्तवाच्या पलीकडील विचार, आवाज ऐकू येणं, कल्पना विलास. PTSD, post traumatic stress disorder, trauma आठवून घाबरणं, स्वप्नात पुन्हा त्या घटना येणं, सततचा तणाव आणि भावनिक अलिप्तता. नंबर 6. स्वतःकडून निदान करणे कितपत योग्य आहे? तज्ज्ञ सांगतात की काही संकेत आपण स्वतःकडून तपासू शकतो, पण अंतिम निदान तज्ज्ञांकडूनच व्हावे. खालील प्रश्न जर तुम्हाला हो वाटत असतील तर मानसोपचार तज्ज्ञांची भेट घेणं उपयुक्त ठरू शकतं. तुम्हाला रोज काहीतरी वाईट घडेल अशी भीती वाटते का? तुम्ही एकटे राहणं पसंत करता का? तुम्हाला कशातच रस वाटत नाही का? तुम्ही स्वतःविषयी नकारात्मक विचार करता का? तुम्हाला झोप आणि भूक यामध्ये अनियमितता जाणवते का? नंबर 7. उपचारांचे पर्याय. मानसिक आजार हे बरे होऊ शकतात जर वेळेत लक्ष दिलं गेलं तर. खालील पर्याय उपलब्ध आहेत. मानसोपचार, psychotherapy, CBT, cognitive behavioural therapy, REBT, rational emotive behavioural therapy, talk therapy, mindfulness based therapy. औषधोपचार, medication, antidepressants, anti anxiety drugs, mood stabiliser. हे फक्त मानसोपचार तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच घेणे आवश्यक आहे. जीवनशैलीत बदल, नियमित व्यायाम, झोपेचा ठराविक वेळ, सोशल सपोर्ट वाढवणं, अल्कोहोल किंवा सिगारेट टाळणं, योग व ध्यान, प्राणायाम, योग निद्रा, विपश्यना ध्यान. नंबर 8. लाज न बाळगता मदत मागणे का गरजेचे आहे?
भारतीय समाजात अजूनही मानसिक आरोग्याच्या समस्यांकडे कमजोरी म्हणून पाहिले जाते. मात्र ही एक मानसिक अवस्था असून तिला उपचाराची गरज असते. जसे आपण मधुमेह किंवा रक्तदाब असल्यास डॉक्टरकडे जातो, तसेच मानसिक आरोग्यासाठी देखील मदत मागणे शहाणपणाचे आहे. नंबर 9. कुटुंब आणि मित्रांनी काय भूमिका घ्यावी? संबंधित व्यक्तीला दोष देऊ नका. त्यांचं मनपूर्वक ऐका. त्यांच्यासोबत वेळ घालवा. तज्ज्ञांची मदत घेण्यास प्रोत्साहन द्या. त्यांच्या छोट्या प्रगतीचं कौतुक करा. नंबर 10. मनाचे आरोग्य जपण्यासाठी काही टिप्स. दररोज 10 ते 15 मिनिटं स्वतःसाठी राखून ठेवा. सोशल मीडियाचा मर्यादित वापर करा. मन मोकळं करण्यासाठी डायरी लिहा. सकारात्मक आत्मसंवाद करा. गरज असेल तेव्हा हो म्हणायला शिका. मानसिक आरोग्य हा शरीराच्या आरोग्याइतकाच महत्त्वाचा विषय आहे. तुमचं मन आजारी पडलं आहे का हे ओळखण्यासाठी वरील लक्षणांकडे लक्ष देणं आवश्यक आहे. वेळेवर तज्ज्ञांची मदत घेणं, स्वतःच्या भावना समजून घेणं आणि उपचाराला सकारात्मक प्रतिसाद देणं या गोष्टी मनाला बरे होण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. लाज न बाळगता स्वतःसाठी पुढाकार घ्या. मन बरे होऊ शकतं. गरज आहे फक्त वेळेवर लक्ष देण्याची. तुमचं मन सुखरूप ठेवण्यासाठी त्या मनाचं ऐका आणि त्याची काळजी घ्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.